आम्ही पहाटे श्रीनगरकडे रवाना झालो.
आम्ही तोच विचार केला की जाताना तर काहीच आर्मी आपल्याला इथे काही दिसलीच नाही आणि आता एवढी गर्दी कशी झाली इथे एवढी.
एक गोष्ट नक्कीच एक सांगावीशी वाटते की काश्मीरचे लोक अतिशय प्रामाणिकपणे असे चांगले आहेत की ते पर्यटकांना सांभाळतात.
हो.
कडं केलं अक्षरशः. त्या कड्यामध्ये ते म्हणायचे की आधी आम्हाला गोळ्या मारा, मग या लोकांना मारा, कारण हे लोक आमचे पाहुणे आहेत. ज्यांनी आमची टूर आखली होती तो देखील एक मुस्लिम होता. तो अतिशय रडला, म्हणजे तेवढे तुमचे लोक आज मेले, परंतु आज काश्मीरचे लोक आता रोज मरणार, इथून इथून पुढे रोज मरतील, असं त्याचं वक्तव्य होतं.
रोजीरोटी बंद झाली त्यांची. कर्फ्यू लागलेला होता. आम्ही काय हॉटेलच्या बाहेर पडलोच नाही.
तिथले लोक खरंच आपण म्हणतो की मेहमान नवाजी काय असते ती आम्ही खरंच अनुभवली. आम्ही एन्जॉय केला होता तो सगळा क्षणात आमचा आपण म्हणतो की त्याच्यावर काहीतरी विरजण पडलं. एक मन म्हणतं की नको जायला, कारण का तर आपलं कुटुंब असतं.
म्हणजे जायला काही हरकत नाही. पण आता मी स्वतःच इतकी घाबरले होते की मी त्यावेळेस म्हटले होते आता परत काय काश्मीर, आपण सगळ्यांना सांगू की कोणी जाऊ नका तिकडे.
जवळपास आम्हाला 3 तास लागले प्लेनमध्ये बसायला. म्हणजे तो हॅरेसमेंट होतेच, एक त्रास होतोच तो. तो एअरपोर्टवर अक्षरशः जत्रा होते त्या दिवशी, म्हणजे आम्ही ज्यावेळेस निघलो त्या दिवशी.
तडपून तडपून मारायला पाहिजे, एकच गोळीने काय होणार नाही. खरोखरच त्यांना तडपून हातपाय तोडून काहीतरी करून त्यांच्यावर खरंच खूप क्रूर पद्धतीने मारायला पाहिजे, कारण त्यांनी खूप क्रूर पद्धतीनेच लोकांना गोळ्या घातल्या. आणि आम्ही तर प्रचंड घाबरलो होतो की बरं झालं साईबाबांच्या कृपेने आपण वाचलो.
ओम साईराम. मी निलेश मुकुंदराव कोते. 19 तारखेला मी माझ्या कुटुंबासोबत काश्मीरला जाण्याचा प्लॅन केला होता. त्यानुसार आम्हाला काश्मीर जायचंच होतं, कारण काश्मीरच्या अनेक आपण म्हणतो सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक चांगल्या गोष्टी कळत होत्या. मग त्याच्यामुळं कुटुंबाची पण खूप इच्छा होती सर्वांची, माझ्या मिसेसची, मुलांची, की आपण यावेळेस काश्मीरचा प्लॅन करूयात. मग त्या दृष्टिकोनातून आम्ही 19 तारखेला इथून निघालो. मुंबईला रात्री मुक्काम केला. आमची फ्लाईट सकाळची 4ला असल्यामुळे मग मुंबईतच एका हॉटेलमध्ये मुक्काम करून आम्ही पहाटे श्रीनगरकडे रवाना झालो. आम्ही जवळपास 20 तारखेला त्या ठिकाणी आम्ही श्रीनगरला पोहोचलो सकाळी आणि तिथून आम्ही पहलगामला गेलो, ज्या ठिकाणी हे दुःखद हल्ला झाला, दुःखद घटना घडली, त्या ठिकाणी आम्ही 20 तारखेला होतो. 20 आणि 21 या तारखेला, 20 तारखेला आम्ही मुक्काम पहलगाममध्येच केला आणि ज्या ठिकाणी असे हल्ले झाले किंवा अशा घटना घडल्या त्या ठिकाणी आम्ही होतो, बऱ्यापैकी काळ होतो तिथे. आम्ही सर्व कुटुंबीय 21 तारखेला त्या ठिकाणी मिनी स्वित्झर्लंड म्हणून एक छोटं ठिकाण आहे, खूप सुंदर आहे, निसर्गरम्य आहे.
21 तारखेला ठिकाण
त्या ठिकाणी अनेक पर्यटक येतात आणि विशेष म्हणून पाहिलं तर त्यावेळेस महाराष्ट्रातले अनेक पर्यटक त्या 20, 21, 22 या तिन्ही तारखेच्या वेळेस त्या दरम्यान होते आणि एक चांगला निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी निश्चितच अनेक लोक त्या ठिकाणी येतात. आणि दुर्दैवानं ती घटना घडली आणि आम्ही नेमकं सोडलं म्हणजे जवळपास आम्ही 21 तारखेला आम्ही श्रीनगर.
21 तारखेला श्रीनगरला आलो आणि 22 तारखेला दुपारीच ही घटना घडली. 24 तासापूर्वी आम्ही आधी तिथेच होतो, म्हणजे आदल्या दिवशी 21 तारखेला. आणि मग आम्ही गुलमर्गला गेलो होतो 22 तारखेला. मग तिथून गुलमर्गला गेलो आणि खाली आलो बर्फ खेळून वगैरे. तर मग तिथे कळालं आणि आर्मीचे पण खूप लोक होते तिथे. तर आम्ही तोच विचार केला की जाताना तर काहीच आर्मी आपल्याला इथे काही दिसलेच नाही आणि आता एवढी गर्दी कशी झाली इथे एवढी. पण ते हल्ला झाल्यामुळे कदाचित ते त्या भागात गुलमर्गला पण आले असतील, कारण तिथेही खूप पर्यटक होते. तर मग खाली आल्यावर समजलं की पहलगाममध्ये हल्ला झालाय असा. तर आम्ही प्रचंड घाबरलो, कारण एवढं सगळं घडल्यामुळे आणि आम्ही आदल्याच दिवशी तिथे असल्यामुळे तोच मनात विचार आला की बापरे, कालच आपण तिथे होतो आणि काल असं झालं, म्हणजे झालं ते खूपच वाईट झालं. पण शेवटी बाबांमुळेच आम्ही वाचलो, कारण 21 तारखेला आम्ही दुपारीच त्या ठिकाणी होतो आणि 22ला तिथे त्याच टायमिंगला तसं घडलं. तर खरंच खूप म्हणजे भीती बसली मनामध्ये. आणि आम्ही मग गुलमर्गला गेलो तर रस्त्यानी मग तोच विषय, तेच सगळे बातम्या बघत होतो. सगळे घरच्यांचे पण फोन यायला लागले की तुम्ही कुठे, सगळ्यांना बातम्यांमध्ये कळत होतं की तिकडे असं असं झालं. तर सगळे घाबरले, सगळे विचारायला लागले. आणि आमचे फोन तिकडे पोस्टपेड कार्ड चालतं आणि आमचे सगळ्यांचे प्रीपेड होते, फक्त यांचाच पोस्टपेड असल्यामुळे आमचे फोनही स्विच ऑफ येत होते. तर सगळ्यांना काळजी वाटली, सगळे विचारायला लागले की निघून या, निघून या, असं झालंय तिकडे. पण आम्ही सगळ्यांना सांगितलं की आम्ही सेफ आहोत, इकडे काहीच नाहीये, ते पहलगामला झालंय. पण तरी मनात एक भीतीच होती की कुठे काय होईल, कारण काश्मीरबद्दल थोडंसं भीतीच आहे <laughs> सगळ्यांच्या मनात. पण तिकडे काय नव्हतं, श्रीनगरला आम्ही सुखरूप होतो एकदम. आणि
मुख्यत्वे एक गोष्ट या ठिकाणी आम्हाला अशी निदर्शन झाली की ज्यावेळेस आम्ही गुलमर्गहून आलो, खाली उतरलो, त्यावेळेस ड्रायव्हरला फोन आला. मग त्याने आम्हाला सांगितलं, तो थोडा कम याच्यातच म्हटलं की दबक्या आवाजात की बुवा असं असं झालं आहे, ज्या ठिकाणी आपण काल होतो त्या ठिकाणी खूप मोठा हल्ला झाला आहे. आणि त्यांनी आम्हाला इतकं व्यवस्थितमध्ये, म्हणजे एक गोष्ट नक्कीच एक सांगावीशी वाटते की काश्मीरचे लोक अतिशय प्रामाणिकपणे असे चांगले आहेत की ते पर्यटकांना सांभाळतात. म्हणजे इतके कॉपरेटिव्ह लोक आहेत आणि म्हणजे ज्या लोकांना काही झालं, आता जो ज्या ठिकाणी हल्ला झाला म्हणजे अनेक प्रथमदर्शनी लोक आहेत त्यांच्याशी आमचा संपर्क आला असता, कारण आम्ही ज्या हॉटेलमध्ये होतो त्या ठिकाणी बरेच लोक संपर्कात होते की अनेक जे काश्मीरी लोक होते त्या काश्मीरी लोकांनी देखील जे पर्यटक होते त्या ठिकाणी त्यांना खूप वाचवण्याचं काम केलं, कडं केलं अक्षरशः.
कोऑपरेटिव्ह पण आहे.
त्या कड्यामध्ये ते म्हणायचे की आधी आम्हाला गोळ्या मारा मग या लोकांना मारा, कारण हे लोक आमचे पाहुणे आहेत. म्हणजे एक त्यांनी स्वतःच्या जीवावर उदार होऊन या ठिकाणी पर्यटकांसाठी त्यांनी पण खूप असं म्हणजे स्वतःच्या जीवावर बेतल असं काम केलं. त्याच्यामुळे निश्चितच एक छान वाटलं की ही लोकं पण बिचारे, कारण काय बघितलं तिथं गरिबी खूप आहे. आणि निश्चितच एक गोष्ट नक्कीच जाणवली की आपले पंतप्रधान 370 हटवल्यानंतर, जे कलम 370 हटवलं, त्याच्यानंतर जे वातावरण बदल झाला 3 वर्षाच्या ह्याच्यात, त्याच्यामुळे निश्चितच ते काश्मीरी लोकांवर एक चांगला विश्वास या मोदी सरकारवर आहे असं जाणवलं. आणि इतर जे कट्टरपंथी आहेत, असं नाही की तिथं कट्टरपंथी नाही, तिथे आहेत, परंतु आता त्यांच्या देखील रोजीरोटी आपण म्हणतो ती एक अतिशय चांगल्या प्रकारे चालायला लागली. आता ज्यांनी आमची टूर आखली होती तो देखील एक मुस्लिम होता, तो अतिशय रडला, म्हणजे फोनवर माझ्या त्यांनी केलं की खूप वाईट झाली ही गोष्ट. तेवढे तुमचे लोक आज मेले, परंतु आज काश्मीरचे लोक आता रोज मरणार, इथून इथून पुढे रोज मरतील, असं त्याचं वक्तव्य होतं.
रोजीरोटी बंद झाली त्यांची, असं त्याचं म्हणणं.
म्हणजे आणि ज्या दिवशी हल्ला झाला त्या दिवशी आम्ही श्रीनगरमध्ये एका हॉटेलमध्ये आम्ही स्वतःला बंद करून घेतलं, कारण बाहेरचं वातावरण बऱ्यापैकी गढूळ झालं होतं. परंतु तिथले काश्मीरचे लोक स्वतः सगळे रस्त्यावर उतरले. त्यांनी एक दिवस घरात अन्न पण शिजवलं नाही आणि सर्वांनी कॅन्डल मार्च मोर्चा काढून त्या ठिकाणी पाकिस्तानचा ध्वज देखील जाळला. पाकिस्तानच्या विरोधात त्यांनी घोषणा दिल्या आणि भारताविषयी ती त्यांची आपुलकी त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केली. त्याच्यावर चांगलं एक ही दुसरी पण बाजू आहे की ही बाजू देखील आपल्या लोकांना कळली पाहिजे काश्मीरच्या लोकांची. त्याच्यामुळे खरं तर हा एक छोटासा प्रयत्न होता. आणि ते लोक आहेत बिचारे, खूप गरीब आहेत, प्रामाणिक आहेत आणि पर्यटकांना जपणारे देखील आहेत असं आम्हाला त्या ठिकाणी जाणवलं.
भीती तर वाटतच होती, कारण असं वाटलं की हॉटेलवर पण ते अतिरेकी येतात की काय. जसा ताज हॉटेलवर हल्ला झाला होता त्यावेळेस पण परिस्थिती कशी सगळीकडे 3 ठिकाणी त्यावेळेस झाला होता, तर असं इकडे पण तसं श्रीनगर तर तसं काही वाटलं नाही तिथे, पण एक मनात भीती होती तिकडे झाला तर काय सांगता येत नाही की इकडे पण ते लोक येऊ शकतात. आता काश्मीरबद्दल आहे त्या तसं वातावरण, त्यामुळे वाटत होतं, पण तसं काहीच वाटलं नाही. श्रीनगरमध्ये आम्ही खूप सेफ होतो. तिथे पण मोदीजी येणार होते आणि अमित शहा, तर त्यामुळे खूप सेक्युरिटी खूप होती.
अमित शहा येणार होता.
असं कर्फ्यू लागलेला होता. आम्ही काय हॉटेलच्या बाहेर पडलोच नाही, आम्ही हॉटेलमध्येच थांबलेलो होतो त्यावेळेस.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा फोन येऊन गेला. त्यांनी देखील चौकशी केली की बुवा तुमचं कुटुंबीय वगैरे कसे आहेत, काय आहेत. त्यानंतर आपले पालकमंत्री आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे साहेब यांचा देखील फोन येऊन गेला. त्यांनी पण जवळपास 10-15 मिनटं माझ्याशी बोलले.
सुजय दादांचा पण
सुजयदादांचा फोन येऊन गेला. त्यांनी देखील काळजीपूर्वक चौकशी केली, कसे येणार आहेत, काय आहेत, येण्याची संदर्भात बुवा तुमची काही व्यवस्था करू का, हे सगळं म्हणजे इतकं चांगल्या, म्हणजे आपण म्हणतो की इतके चांगले राजकारणी लोक देखील इतके भावनिक असतात हे खऱ्या अर्थानं कळालं.
सुविधा आहे का? आणि आमच्या सगळ्या रिलेटिव्हजनी पण कॉल करून आमची चौकशी केली की सगळे कसे आहात तुम्ही, सगळ्यांनी कॉल केले.
आणि आमचं असं नाही, आमचे सगळे नातेवाईक, आमची आई, सगळे मित्रपरिवार, आपल्या शिर्डीतले सगळे नेते मंडळी, अक्षरशः सगळ्यांचे फोन आणि सगळे इतके आपुलकीने चौकशी करत होते की त्यावेळेस कळलं की चला आपल्यावर प्रेम करणारे किती लोक आहेत, हे त्यावेळेस खरंच आम्हाला कळालं.
भाऊ.
तिथल्या लोकांचं पाहिलं की आपण म्हणतो की काश्मीरचे लोक खूप पाहुणचाराला प्रसिद्ध आहेत. मग तसाच एक प्रकारचा अनुभव आम्ही घेतला की तिथले लोक खरंच आपण म्हणतो की मेहमान नवाजी काय असते ती आम्ही खरंच अनुभवली. मग ते ड्रायव्हर असेल किंवा तिथले घोडेस्वार असतील किंवा ते लोक असतात, म्हणजे ते खूप जपतात पर्यटकांना आणि पर्यटकांना काय होऊ नये यासाठी देखील ते काळजी घेत असतात. ठीक आहे, ते पैसे कमवणं तो भाग वेगळा आहे, परंतु पर्यटकांची काळजी कशी घ्यावी ते निश्चितच आपण काश्मीरच्या लोकांकडून शिकलं पाहिजे. आणि ज्यावेळेस आम्ही श्रीनगरमध्ये होतो, मग आम्ही दुसऱ्या दिवशी विमानतळाला जाण्यासाठी निघालो, एअरपोर्ट आमची हे होती त्यावेळेस मग आपण म्हणतो की चला काश्मीरवरून आपण काहीतरी घेऊन जाऊयात एक आठवण म्हणून. मग त्या ड्रायव्हरने आम्हाला एका दुकानात नेलं. सगळे दुकान तसे बंद होते, परंतु बिचाऱ्यांनी कसं एक जणाला रिक्वेस्ट केली, त्यानुसार त्यांनी आम्हाला मागून मागच्या दाराने नेऊन थोडाफार स्वेटर्स वगैरे काही घ्यायचं असेल ते आम्ही घरच्यांसाठी घेतलं.
बंद होते.
एक खूप चांगली लोकं त्या ठिकाणी आहेत. आणि माझं तर म्हणजे या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करेल की ठीक आहे, आज हल्ला झाला आहे, परंतु हे वातावरण निवळलं तर निश्चितच आपण त्या तिथल्या वातावरणाचा आस्वाद घेतला पाहिजे. कारण आपण म्हणतो की काश्मीर खरंच हे स्वर्ग आहे आणि त्यात काही चूक नाही आहे आणि ती परिस्थिती आहे तिथं. खूप सुंदर असं वातावरण आहे, निसर्गरम्य वातावरण आहे, बर्फाच्छादित असे छान जे डोंगर आहेत, तिथे गेल्यावर निश्चित एक छान प्रकारचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं.
डोंगर. bayasaran velly तर खूप छान आहे. तिथे 6 पॉइंट आहेत. जाण्यासाठी मार्ग खूप अवघड आहे. खाच खळगे न दरी खूप डेंजर आहे तसं, पण छान एक अनुभव आला आम्हाला गेल्यावर. आणि पॉइंट पण सगळे छान आहेत. पण एवढं आहे की तिथे खूप सेक्युरिटी वगैरे काहीच नाहीये. एकदम शांत एरिया आहे. कुठे घर नाही, काहीच नाही, एक माणूसही दिसणार नाही. म्हणजे जेवढे आपण जाऊ घोड्यावर तेवढेच लोक. पण असं काही वाटलंही नाही तिथे काही असं होईल, म्हणजे छान वाटत होतं. आणि मिनी स्वित्झर्लंड पण छान वाटलं. तिथे पण खूप गर्दी होती पर्यटकांची. तर आम्ही जवळजवळ पाऊण तास होतो तिथे. तर छान एन्जॉय केला. पण
पण सगळा जो आम्ही एन्जॉय केला होता तो सगळा क्षणात आमचा आपण म्हणतो की त्याच्यावर काहीतरी विरजण पडलं. कारण ज्या ठिकाणी आम्ही होतो त्या ठिकाणी जर असा हल्ला झाला आणि अनेक निष्पाप लोकं त्या ठिकाणी आज मारले गेले, त्याच्यामुळं निश्चित ही ट्रिप आम्हाला खरंच म्हणजे झाली झाली छान, परंतु कुठेतरी वाईटही खूप वाटतं की खूप आपले लोकं त्या ठिकाणी मारली गेली.
झाली छान, पण तिथला एक घोडेस्वार आहे, तो पण मुस्लिमच होता. त्यांनी पण त्याची बंदूक ओढली अतिरेक्याची. त्यांनी देखील खूप जणांचे प्राण वाचवले आणि नंतर त्यालाच एका अतिरेक्याने गोळी मारली. म्हणजे त्यांनी पण खूप मदत केली. त्याच्यामुळे त्यांच्या झटापटीमध्ये बरेच लोक मग खाली निघून आले त्या दरम्यान, तर त्याच्यामुळे बऱ्याच जणांचे प्राण वाचले. आणि आणखी एक माझ्या मते घोडेस्वार तिथला तो पण गेला वाटतं.
सय्यदसारखे अनेक घोडेस्वार होते की आदिल वगैरे असे बरेच जण होते की त्यांनी रिंगण केलं अक्षरशः आणि त्या रिंगणामध्ये आपल्या लोकांना ठेवून त्यांनी तिथून बाहेर काढलं.
आदिल आदिल.
अतिरेक्यांना ते म्हणत होते की हे काश्मीरचे पाहुणे आहेत, यांना तुम्ही काही करू नका, कारण हे जर नाही आले तर आमचं रोजीरोटी चालणार नाही. त्याच्यामुळे ते म्हणे आधी आम्हाला गोळ्या मारा, नंतर यांना गोळ्या मारा. म्हणजे इतके ते अतिशय जीवावर उदार होऊन त्या ठिकाणी अतिरेक्यांशी सामना करत होते आणि बऱ्यापैकी लोक मेले, मुस्लिम पण 12-15 लोक त्यांचे पण गेले असतील असा आकडा आहे. आणि हे पण तेवढं सत्य आहे की ते त्या अतिरेक्यांनी या ठिकाणी धर्माचा आधार घेतला. बुवा धर्म हा तुझा काय आहे, तुझी जात काय, म्हणजे तू हिंदू आहेस का, मग असं वेगवेगळं केलं त्यांना, तिथं डिवायडेशन केलं. महिलांना न मारता केवळ पुरुषांवर त्यांनी गोळ्या झाडल्या. हे निश्चितच खूप निंदनायकारक, म्हणजे अतिशय चुकीचं या ठिकाणी घडलेलं आहे. ज्या ठिकाणी काश्मीरला लोक आपला एक वेळ घालवण्यासाठी, आनंद जाण्यासाठी, हनीमूनसाठी गेले, त्या ठिकाणी जर अतिरेकी असं करत असेल, निश्चितच ते खूप चुकीची गोष्ट घडलेली आहे. एक विचार केला, आता आम्ही त्या परिस्थितीत राहून आलो. आता अशी परिस्थिती आहे की असं वाटतं की एक मन म्हणतं की नको जायला, कारण का आता आपलं कुटुंब असतं, कारण ठीक आहे आज आपण एकटं गेलो तर काही नाही, पण एक मुलाचंच निश्चित एक समजा माझ्याबरोबर माझी पत्नी आहे तर निश्चितच तिला वाटतं की आता ती 2 दिवस झाली झोपलेली नाही का, तर आपण तिथे असतो तर यांना काही झालं असतं तर नेमकं काही अघटित घडलं असतं तर साईबाबांचा आशीर्वाद असेल किंवा आमच्या सर्व नातेवाईक थोरा मोठ्यांचे सर्वांची पुण्य असेल की आज कामाला आली असंच म्हणावं लागेल.
यांना काही झालं असतं, मुलांना काही झालं असतं, थोरा मोठ्यांचा.
आणि मी तर म्हणतो की ठीक आहे, हे वातावरण निवळेल, कारण आपला सैन्यदल इतकं सक्षम आहे त्या ठिकाणी, निश्चित ते वातावरण निवळण्यास त्या ठिकाणी मदत होईल आणि निश्चित त्या ठिकाणी पर्यटनासाठी जायला पाहिजे. मी या मताचा मी आहे.
भीती तर वाटतेच, आता भीती तर वाटतेच, पण असं काही कायम असं होईलच असं नाही. असं कधीतरीच घडतायत ह्या गोष्टी. कारण 20-25 वर्षापूर्वी कधीतरी हल्ला झाला होता असंच तिथे, आणि त्याच्यानंतर काही झालं ऐकलं नव्हतं. तर होणार तर नाही काही लगेचच, म्हणजे जायला काही हरकत नाही. पण आता मी स्वतःच इतकी घाबरले होते की मी त्यावेळेस म्हटले होते आता परत काय काश्मीर, आपण सगळ्यांना सांगू की कोणी जाऊ नका तिकडे. पण एकदा अनुभव घ्यायला पाहिजे, काही होणार नाही.
कारण काय झालं की ना, ज्यावेळेस आम्ही एअरपोर्टला निघालो तिथून इतकी सेक्युरिटी, दोनदा दोनदा आमचं लगेज चेक करणं, आमच्या स्वतःची चेकिंग, जवळपास आम्हाला 3 तास लागले प्लेनमध्ये बसायला. म्हणजे तो हॅरेसमेंट होतेच, एक त्रास होतोच तो त्याच्यामुळं. आणि मुळातच इतके लोक पर्यटक घाबरले होते, जो तो ज्याच्या त्याच्या घरी जाण्यासाठी तयार होता. त्याच्यामुळे एअरपोर्टवर अक्षरशः जत्रा होती त्या त्या दिवशी, म्हणजे आम्ही ज्यावेळेस निघलो त्या दिवशी. त्याच्यामुळं लोकांमध्ये खूप भीतीचं वातावरण पसरलं आहे, परंतु निश्चित हे भीतीचं वातावरण निवळेल असं मला वाटतं. खरं तर जे जे अतिरेकी आहेत की ज्यांनी धर्माचा आधार घेऊन या ठिकाणी गोळीबार केला, अशांना देखील भर चौकात, विशेष म्हणजे आज आज आम्ही ज्या ज्या हॉटेलमध्ये होतो श्रीनगरला, आम्ही असंच खाली बसलो होतो.
गोळ्या घालूनच मारायला पाहिजे.
त्यावेळेस तो तिथला एक दुकानदार होता खाली, जो शॉल वगैरे विकणारा, तो म्हणे असे जे अतिरेकी आहेत ते आमच्या ताब्यात द्या आणि आम्ही त्यांना चौकात, लाल चौकात उभं करतो आणि त्यांच्यावर दगड दगड मारून त्यांचे आम्ही जीव घेतो. इतकी संतप्त भावना त्या काश्मीरच्या लोकांची त्या अतिरेक्यांच्या बाबत. मग निश्चितच आपली पण त्याच्यापेक्षा वाईट भावना असेल, कारण आज आपले लोक त्या ठिकाणी मारले गेलेले आहेत. त्याच्यामुळं वाईटही खूप गोष्टीचं वाटतं आणि दुसऱ्या गोष्टीचं देखील वाईट वाटतं की आज काश्मीर एवढं चांगल्या प्रकारचं पर्यटन म्हणून ओळखलं जात होतं, ते पण कुठेतरी पुसण्याचा प्रयत्न या अतिरेक्यांच्या हल्ल्याच्या माध्यमातून झाला, ते पण कुठेतरी वाईट वाटून जातं.
त्यांना देखील भर चौकात गोळ्या घालून मारायलाच पाहिजे. म्हणजे तडपून तडपून मारायला पाहिजे. एकच गोळीने काय होणार नाही. खरोखरच त्यांना तडपून हातपाय तोडून काहीतरी करून त्यांच्यावर खरंच खूप क्रूर पद्धतीने मारायला पाहिजे, कारण त्यांनी खूप क्रूर पद्धतीनेच लोकांना गोळ्या घातल्या. तर मी तेच म्हणेल की त्यांनाही छळून छळून मारायला पाहिजे. एका गोळीत ते मरतील, पण त्यांना छळवलं पाहिजे, काहीतरी त्रास दिला पाहिजे.
कारण एक बाई होती की तिच्या नवऱ्याला तिच्या देखत मारलं, त्याचबरोबर तिच्या 20-22 वर्षाचा मुलाला मारलं.
हां. हां, आणि मुलगा पण एक मोठा 20-22 वर्षाचा मुलगा होता. मग ते कसं जगायचं आता त्या बाईनी पण.
ती बाई त्या अतिरेक्यांना म्हणत होती की आता मलाही मारा, मी जगून काय करू. म्हणजे मग त्यावेळेस तो अतिरेकी म्हणतो की जा नाही जा, तू मोदीजींना सांग आम्ही काय करतोय. म्हणजे अतिशय क्रूर पद्धतीनं मारलं. यांचे देखील हाल हाल करून या अतिरेक्यांना मारलं पाहिजे अशी सगळ्यांचीच भावना असेल. त्यांची मुलं पण अतिशय आनंदात होते. 20-21 तारखे 22 तारखेपर्यंत मुलं खूप आनंदात होते.
मुलांना तर राहायचं होतं पहलगाममध्ये.
त्याच्यानंतर आम्हाला शिकारा राईड होतं, त्याचबरोबर त्याच्यानंतर आम्हाला सोनमर्ग होतं. पण मग नंतरचे सगळे आमचे कर्फ्यू लागल्यामुळे ते ते कार्यक्रम तर कॅन्सल झालेच, परंतु विशेष म्हणजे मुलांना पहलगामला राहायचं होतं आणि अजून एक मुक्काम म्हणे आपण पहलगामला करू, एवढं छान आहे
ते म्हटले एवढे छान आहे हे ठिकाण, आपण एकच दिवस का स्टे घेतला इथे, आपण 2 दिवस आणखी 2 दिवस राहायला पाहिजे होतं. पण आता आमचं प्लॅनिंगच होतं एक दिवस 2 दिवस pahalgam आणि 3 दिवस श्रीनगर होतं.
pahalgam.
तर खरोखरच निसर्ग खूप छान. Pahalgam तर खरोखर बघण्यासारखं आहे ते ठिकाण.
खूप छान आहे Pahalgam.
असं व्हायला नको होतं ते, खरं असं घडलं, चुकीचंच झालं खरंच. तर नातेवाईक तर भरपूर भेटायला येतात आणि फोन पण कंटिन्युअस चालू आहे. आणि आमच्या घरचे सासूबाई किंवा जाव त्या सगळ्या येऊन म्हणजे त्यांनी आम्हाला जवळ घेतलं, अक्षरशः आमच्यावरून काय ओतलं, पैसे वगैरे काय काय औक्षण करून ओवाळले, काय काय केलं.
ओवाळलं.
आणि छान म्हणजे ते पण खूप घाबरले होते, त्यांनाही खूप बरं वाटलं की चला तुम्ही वाचले, त्याच्यातून सुखरूप घरी आले. तर
साईबाबांचा आशीर्वाद म्हणावा लागेल हा की
बाबांचा तर आशीर्वाद खरंच नक्कीच आहे, कारण 21 तारखेला आम्ही तिथे होतो आणि 22 तारखेला त्याच वेळेला तिथे असं घडतं म्हटल्यावर तर म्हणजे सगळेच घाबरले होते आणि आम्ही तर प्रचंड घाबरलो होतो की बरं झालं साईबाबांच्या कृपेने आपण वाचलो. असं दुसऱ्यांचं झालं त्या लोकांचं त्यांचं खूप वाईट वाटतंय, पण आमच्यासोबत झालं नाही याचंही एक निश्चितच आम्हाला असं बाबांचीच कृपा आहे, थोरा मोठ्यांचे आशीर्वाद याच्यामुळेच आम्ही वाचलो. 21 तारखेला असं घडलं असतं तर आज काय बघितलं असतं हे पण आठवूनच कसं तरी होतंय घाबरल्यासारखं.